आणि तर पप्पा मम्मींचं चाललंय एका पाय वड चढावडी चालल्या, मी करणार चांगलं का तुम्ही करणार, बघूया कोणाला चांगलं होते. मग आमलेट चांगलं होते का पप्पांचं कालवण.
हे बघा, माझं काय घालून ठेवलं नसलं काय कढीपत्ता नाही, काय नाही.
अरे बा, ह्याने आत्ताच नांगी टाकलेली आहे पप्पांनी.
हां,
Good morning, welcome to my new blog. आज 7:15 वाजलेले आहेत आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे 7:30लाच. चला, सकाळी ऊन होतं, साहेब इथं झोपलेले आहेत, पसरलेले आहेत मस्तपैकी. आणि मम्मीचं पप्पांचं काय चाललंय, ही कुठलं बनेलची स्टाईल आहे.
200 रुपये आमचं बसलं असते.
ही मम्मीचं चाललेलं स्वयंपाकाची तयारी, नाश्त्याची तयारी. आज बटाटा स्पेशल गाईच. चला सुरू करूया, चहा पिऊ, फ्रेश होऊ. चार्जिंगला लाव, चार्जिंग संपले त्यामुळं जराशी प्रॉब्लेम आहे. जरा नाही डबा
चोरला
चालू आहे. चला नाश्ता डबा पॅक केलेला आहे.
हे आलं दोस्त टाकलंय तिकडं.
आलोच एका मिनिटात. Yes boss.
काय करतो ते?
इकडे पप्पांचं काय चाललं बघतोय. पप्पांचं मालिश चालू आहे, आंघोळी करून आत्ताशी आलेले आहेत. काही सुद्धा बोलणार नाही जरा एक शब्द. पंखा मस्त 5च्या स्पीडला लावले बघा, 5च्या स्पीडला पंखा. आता काही बोलणार नाही. हॅलो मॅम, चला बघा कुठे बघा, दिसलं नाही. वातावरण अजून पावसाचंच आहे. शून्य इथं बसल्या. का ग? बघू हे बघू बघू. काय झालं? अरे बापरे, हाय ग. अरे झोप आल्या. अरे तुझ्या मायला तुझ्या. झोपा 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 माझी शेंगी झोप, झोपू द्यायला डिस्टर्ब करा नको. जाऊया आपण. ब्लॅक पुरी पुसलेले, चकचकीत केलेले. चला जातो बघी, बाय बाय. आता जर खाल्लं तर नाश्ता कधी करायचा, आपलं जेवायचं कधी?
काय
आता जर असलं चुनमुनू खाल्लं तर कोण खाल्लं तोंडात अजून आहे कुठं नाही म्हणतात बघ.
कोण खाल्लंय? कुठे नाही, तोंडात काय अंडी फुटली कशी म्हणतात?
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
एवढी काय अंडी फुटली म्हटलं का ते काय वाटत नाही.
बर मग आता राहू दे.
देशी अंडी चांगली द्यायची.
अरे बापरे, आमलेट आमलेट स्पेशल
एवढी ताजी अंडी असून कशी काय झाली बरं? होय, ताजी अंडी असून एवढी नाही व्हाय पाहिजे, कसं काय कोणाला?
ताजे असल्यामुळे तसं झालं असं.
स्पेशल आमलेट चालू आहे मस्तपैकी. आणि थोडासा हलकासा पाऊस झाल्यामुळं खाण्याची मजा येणार आहे. आमलेट बेस्टच. बघा बसलेला आहे बाहेर निवांत.
आणि तर पप्पा मम्मींचं चाललंय एका पाय वड चढावडी चालल्या, मी करणार चांगलं का तुम्ही करणार, बघूया कोणाला चांगलं होते. मग आमलेट चांगलं होते का पप्पांचं कालवण.
हे बघा, माझं काय घालून बिलवून असलं काय कढीपत्ता नाही, काय नाही.
अरे बा, ह्याने आत्ताच नांगी टाकलेली आहे पप्पानीच.
हां, आपलं आपल्या मनानं असेल तर आपलं असतंय.
मग अजून कोणाच्या मनात चालू आहे
तिकडे दे. हां, नाही, हे सगळं मनासारखा मसाला पाहिजे आपला पहिला,
का सांगता? बर,
तर ते जमत आपल्याला. आपल्याला असं जमत नसते. बरं झालं वंटी तरी नाही होती कारण म्हणजे काय करणार आहे उगाच.
अहो माहीत पाहिजे कुठली येते काय.
ते इथं चाललेलं आहे जोरदार दोघांचंही चढावडी अशी पाहिजे.
मग
आमच्या घरात कुणी मागं पुढा करत नाही, पटकन पप्पांना लागले पप्पा पटकन येऊन कालवण करून जातात,
हो,
काय म्हणतोय काय,
कारण SRP मध्ये होतं ना.
हां,
काय म्हणतोय काय?
हे सर्वित कालवणच खरं शिकवलं, बाकी काय शिकवलं नाही. बिंडोक आहे त्यांना काय सांगायचं,
चला, अरे बापरे, हळू हळू
बिंडोक आहे त्यांना काय सांग.
मध्ये होता म्हणून हातानं करून खाल्लेलं ते म्हणतात.
नाही नाही नाही, त्याचं काय नसतं.
हा.
चला करा लवकर पटकन, भुका लागल्यात चटकन खाऊ पटकन. चला जेऊया, ताटली आमची फिरत आहे तर पटकन जेऊ आणि चटकन भेटू तुम्हाला.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
कडक कट आलेला आहे,
तुला घ्यायचं का बाबा? परत म्हणाय नको मी कापली आहे दोन्ही बी, त्यामुळं कसं, हां, त्यामुळं कसं तू म्हणणार मला.
जेवायला लागलेलो आहे आम्ही. असू द्या, नो प्रॉब्लेम. कसं आता पप्पा अंडे घेत आहेत बघा, आता अंडा घेण्याची टेक्निक.
हां,
अरे बापरा, एक निघालेला आहे, हे दुसरं काढलेलं आहे, आता तिसरं घेतलेलं आहे निवडून.
ते काय टेक्निक काय नाही. हां, टेक्निक नाही, निवडून नाही.
मग काय,
मला ते नुसतंच घेणार आहे, तुला काय खायचं एवढं खा.
अरे बापरा,
मी कधी म्हणलं का रस्ता आपण
बर कटन जाळ दूर घेतलेला आहे एकदम स्पेशल, भाकरी स्पेशल आहे आणि इकडं आमलेट. चला सुरू करूया, खाऊया आणि परत भेटूया.
त्यांचं काय परत थोडं आलं, थोडं इकडं तिकडं आलं फिरून, परत संडास इकडं केली थोडीशी, परत ती घट झाली, ती बघितली.
दंगा चालू आहे, दंगा.
सरळ वर माटायला लागलं, सरळच पुढं आलं, काय वावरात फिरलं नाही काय नाही आलं नाही संगड
बर, इथं भांडे धुते मॅडम, मी बसले निवांत वरती. थोडासा टिपूस टिपूस पाऊस येतोय, हलकासा एकदम बारीक, मजा येते जरा वेगळीच,
दिवसा पाणीच फिरणार ते.
नुसतं एकदम बारीक शितोडा येतोय. बघा तिकडं पाणी पितोय, पप्पा यायला आलेले आहेत आता खाली, बघा येतोय का नाही काय माहीत. चला व्लॉगला पण एंड करू, लवकर लवकर एडिटिंग करू आणि लवकर लवकर झोपू, झोप लय महत्वाची. चला बघू, ये ये इकडं, आज दर्शन दिला नाहीस, ये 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 आ का माकड तोंडी. चला ब्लॉगला संपू. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक लिए बाय बाय गायस. तब तक बाय कर, बाय नाही बाय.